राधिका मॅडम बोला.
हो, हो. आत्मवंदन मॅडम.
व्हिडिओ सुरू करताय का?
हो मॅडम, हो.
हा, बोला, अनुभव सांगायचंय म्हणताय.
हो, अनुभव सांगायचा आहे.
हं.
माझे मिस्टर देवीच्या मंदिराचे ट्रस्टी आहेत आपल्या आमच्या कमला भवानी मंदिराचे. आणि त्यांची जी काल उद्याची मानाची पूजा असते घटस्थापनेची, तो करण्याचा मान आम्हाला ह्या वर्षी मिळालेला आहे.
हा. बर.
म्हणजे नवीन हा.
अरे वा वा वा, छान.
आणि त्याच्यामध्ये काही अडचण एक मला वाटत होती की माझी मोठी मुलगी आपल्या ध्यान ग्रुपला होती गौरी, तिची 3 तारीख दिलेली होती, 5 तारीख डिलिव्हरीसाठी.
हा.
आणि मग मला असं शंका वाटत होती की ती जर त्याच वेळेस डिलिव्हरी वगैरे झाली तर आपल्याला जाता येणार नाही. आणि आम्ही नको म्हणत असताना दोघं तिघं म्हणजे ट्रस्टीचे लोक दुकानामध्ये येऊन गेले की नाही, तुम्हाला ह्या वर्षी करावीच लागेल, तुम्ही अडचणीचं बघा काय होतंय ते. आणि नको म्हणत असताना अगदी 11 वाजता त्यांचा रात्री फोन आला की तुम्हालाच ही पूजा करायची आहे आणि तुम्ही तयारी ठेवा तुमची. म्हटलं ठीक आहे. आणि दुसऱ्या दिवशी हे होतं तिचं चेकअप होतं, तर तरी डॉक्टरांनी सांगितलं की ती 5 तारखेपर्यंत डिलिव्हरी होत नाही, तुम्ही तो म्हणजे व्यवस्थित आहे तुम्ही. आणि मग मला खूप छान असं वाटलं की, आणि तिलाही स्वतः मुलीला वाटायची काही तुम्ही पूजा करायलाच पाहिजे तुम्ही दोघांनी, मला काही जर झालं डिलिव्हरी पेन वगैरे तर मी सहन करू शकते, तुम्ही पहाटेची पूजा असते तर तुम्ही बिनधास्त जा, मी तेवढं काळजी घेते मी माझी स्वतःची. आणि खूप छान पद्धतीनं ते काल माझं सगळं प्रोग्राम हे झाला. आणि आपणच क्रिएटर, मला पण असं खूप सारखं वाटत होतं की आपण ती पूजा करावी करावी, कारण आम्ही सारखं देवीला वगैरे रोज जातोच, त्याच्यामुळं खूप अशी इच्छा होती आणि ती काल पूर्ण झाली, आम्ही त्यांना हो म्हणून सांगितलं.
छान. आता एक महत्वाचं सगळ्यांना मला इथे सांगायचंय, असा विचार येतो आपल्या मनात, आपण खूप शिकतोय की विचार आणायचे नाही तसे निगेटिव्ह विचार, आपल्याला हवंय ना, पण तरी विचार येतोच.
हो.
ही आपली प्रवृत्ती आहे, याला लगेच आवर घालायचा, व्हिज्युअलाइज करायचं की सुंदर माझ्या हातून, आमच्या हातून पूजा झालेली आहे, सगळ्यांना प्रसाद वाटतोय आणि डिलिव्हरी नंतर झालेली आहे.
हो. हो मॅडम.
उलट त्या पूजा अर्चा जी काही केलेली आहे त्याच्यामुळे सुरळीत यशस्वीपणे डिलिव्हरी झालेली आहे, हे सगळ्यांना सांगतोय. पण व्हिज्युअलाइज करायचं लगेच, कारण तुम्ही वातावरणात हे सोडता शंका, माझी पाळी येईल का, माझ्या मुलीची डिलिव्हरी होईल का, माझ्या हातून पूजा होईल का, याला बंध घालणं गरजेचं आहे. लगेच विचार मनात येणारच, हळूहळू असं तात्काळ एक वेळा विचार आला पाहिजे, दोन वेळा आला पाहिजे, पण तिसऱ्यांदा नाही आला पाहिजे. तिसऱ्यांदा आपण हे व्हिज्युअलाइज करणं गरजेचं आहे, कट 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 करणं गरजेचं आहे, विरुद्ध ऊर्जा निसर्गात सोडणं गरजेचं आहे. कारण मग तुम्ही काय शिकताय असं होतं ना, है की नाही मॅडम?
नाही मॅडम, आणि आणि मी हे पण केलं की म्हणजे त्या दिवशी हार्ट मेडिटेशन केलं की म्हणजे हे सगळं माझं मला जे द्विधावस्था होती ती माझी पूर्णपणे बंद होऊ दे आणि सारखं मी हे करत होते की हार्ट मेडिटेशन की.
हृदय मेडिटेशनच्या पुढे जा आता एक स्टेप. हृदय मेडिटेशन पहिली पायरी आहे, दुसरी पायरी चित्र मेडिटेशन आहे आणि तिसरी पायरी व्हिज्युअलायझेशन आहे. व्हिज्युअलायझेशनचे सक्सेस 95% आहे. तर या मोठ्या मोठ्या गोष्टी व्हिज्युअलाइज करायच्या. व्हिज्युअलाइज केल्या आणि पटपट पटपट होतं. आता ज्यांनी ज्यांनी केलेले आहे त्यांचे प्रॉब्लेम सुटत चाललेले आहेत मोठे मोठे. राधिका मॅडमचे मोठे प्रॉब्लेम सुटलेत. मॅडमचं दुकान झालंय, झालंय.
हो मॅडम, मॅडम आणि मी कालपासून तेच केलंय मी आणि दुकानातच आहे मॅडम, हे बघा मॅडम.
दुकानातच आहे तो ओळखलं मी, म्हणून तर सांगते. बघा, हे आपल्या सगळ्या संकल्पाचा परिणाम आहे मॅडमच्या संकल्पाचं बळ.
बघा.
आणि आत्ताच झालेलं आहे. किती महिने झाला मॅडम? एक महिना झाला का?
एक महिना झाला मॅडम.
बघा त्या <laughs> नमस्ते सर. दोघ जण धावत आले होते पिरॅमिडला आणि पिरॅमिडला आले आणि 8 दिवसात बरेच प्रॉब्लेम, 6 प्रॉब्लेम त्यांचे 8 दिवसात पुढे गेलेले आहेत.
हो. हो आले.
सुंदर आहे दुकान. काय बघा मॅडम सगळ्या सोन्याच्याच ह्याच्यात आहेत.
हो मुला. हो.
मॅडम एक लक्षात घ्या, आता इथे सोन्याच्या ह्याच्यात तुम्ही आहात, बसताय, म्हणजे ही सगळी ऊर्जा आहे, लक्षात ठेवा. सोनं ही खूप ऊर्जा असते आणि ही ऊर्जा आपल्याला खूप समृद्धी देते, आपण त्याला मानलं तर त्या ऊर्जेला.
हो मॅडम. हो.
तर हे लक्षात ठेवा की तुम्ही मोठ्या ऊर्जेत बसलेला आहात, सोन्याच्या ऊर्जा.
हो मॅडम. आणि खूप छान समाधान वाटतंय मॅडम. आणि कालपासून तर ते अगदी अगदी अंगावर शहारे येतात की आपण देवीची पूजा करणार आहे वगैरे. आणि योगायोगाने माझ्या मुलीने तिकडून बाबांसाठी म्हणून नवे सवळे सुद्धा दिले पाठवून की बाबा नाही आता बाबा बसणार आहेत पहिल्यांदा, तर अगदी मी पाठवते पैठणीचे सवळे त्यांच्यासाठी.
अरे वा, कुठून पाठवलं?
पुण्याहून पाठवले, शालगर मधून.
वा रे वा, छान आहे की.
हो.
मग अजून एक बातमी आहे की डिलिव्हरीची आता.
हो आहे ना मॅडम, आता ते देईन ना, सांगेन ना मी.
हम्म.
त्याचा पण संकल्प उद्या घेते मी आता आज रात्री.
बर बर बर. छान. आपल्या 2 साधकांचं, एका एका मॅडमचं स्वतःच नाहीये दुकान, पण त्यांचं काम सुरू झालंय सोन्याच्या दुकानाचं. तर मी त्यांनाही सांगणार आहे की तुमचा धंदा वाढवायचा कसा, त्याबद्दल टिप्स मी देणार आहे.
हो मॅडम. हो मॅडम.
तर त्या तुम्ही जरूर हे करा.
होच मॅडम.
पहिल्यांदा तुम्ही ईशान्य कोपऱ्यामध्ये पाणी ठेवायला सुरुवात करा. ईशान्य कोपरा कुठे आहे? ईशान्य कोपरा कुठे आहे तुमच्या दुकानाचा?
एकच मिनिट हा, मॅडम. ईशान्य कोपरा कुठे आहे आपला? ईशान्य कोपरा
घरातही सगळ्यांनी सुरू करा बरं का पाणी ठेवायला तुमच्या ईशान्य कोपऱ्यात. तुमच्या घराचा ईशान्य कोपरा तुम्हाला मिळत नसेल तर किचनचा ईशान्य कोपऱ्यात पाणी ठेवायला.
आहे मॅडम. आहे नाही तिकडं. हा ईशान्य कोपरा.
बघू हा काही या प्रेम आहेत त्या, प्रेम दिसतायत त्या का?
हा. देवघर आहे मॅडम.
देवघर आहे का?
हं. असू दे मॅडम, तिथे तुम्ही फक्त पाणी ठेवायचा प्रयत्न करा.
बरं बरं, चालेल.
पाणी पिण्याचं ठेवू शकता तांब्याच्या भांड्यामध्ये. नसेल एवढी जागा तर ऍटलिस्ट बाटलीभर, कारण ईशान्येला जर तुम्ही पाणी ठेवलं तर भरपूर पैसा खेचतो. घरामध्ये सुद्धा तुम्ही पाणी ठेवायला सुरुवात करा, जे ऐकतायत ते स्वयंपाकघरात ईशान्य कोपऱ्यात पाणी ठेवा.
हो हो, चालेल ना मॅडम.
बाकीचं सांगेल मी नंतर. छान. बघा अशा मस्त समाधान दिसतंय तुमच्या चेहऱ्यावर.
हो चालेल मॅडम. इथे हा कोपरा आहे मॅडम, ईशान्य कोपरा.
हा, मग देव, मग तिथे पाणी ठेवू शकता ना खाली तुम्ही.
हो, ठेवू शकतो ना.
आणि हे रिकामच आहे की देवारा मॅडम, काय गणपती ठेवलाय का?
हो, गणपतीची मूर्ती आहे.
हम्म.
शंकर महाराजांची.
ठीक आहे. हो, शंकर महाराज आहेत.
हो, धनकवडीचे.
ठीक आहे, इथे गणपतीच्या इथे पाण्याची जागा आहे बघा, इथे बघा तुम्ही निरंजन ठेवलंय ते.
हो आहे ना. हो आहे ना मॅडम.
हा, तिथे कलश ठेवून द्या पाण्याचं.
बर बर, चालेल मॅडम.
हा, ठीक आहे.
धन्यवाद मॅडम, खूप छान वाटलं मॅडम आज.
धन्यवाद तुमचे, धन्यवाद. अशाच चांगल्या चांगल्या बातम्या द्या.
हो मॅडम, उद्या फक्त मला सकाळचा कार्यक्रम अटेंड करता नाही येणार, कारण मला 5ला भोगीला जायचंय, तिथं तो 3-4 तासाचा कार्यक्रम आहे.
हो, कुठल्या देवीचं आहे ते?
करमाळ्याची कमला देवी मॅडम, तुळजापूरच्या देवीचं छान आहे.
कमला, कमला देवी का?
हो, करमाळ्याची.
बर बर बर.
हा, त्याच्या
चालेल की आता तुम्ही एवढं मोठी पूजा करताय म्हणजे काय.
हो मॅडम, एक 4 तास पूजा चालेल ती.
हो.
आणि अष्टमीची पण पूजेचा मान मिळाला मॅडम आम्हाला, होम हवन सगळं.
अरे वा.
हो.
ते कुठल्या त्याच देवीचा?
हो, त्याच देवीचं रात्री 11 वाजता होम हवन सुरू होईल अष्टमीचं, आणि पहाटे 4 पर्यंत चालेल ते.
हा. हम्म. छान.
हा.
संकल्प सोडा पूजेच्या आधी.
हो मॅडम.
उद्याच्या सकाळच्या पूजेचे आणि अष्टमीच्या पूजेचे संकल्प सोडा.
हो.
काय साधणार आहात तुम्ही? आज मी रेकॉर्डिंग केलं ते ऐकलं का सुरुवातीचं?
हो मॅडम.
आजच्या कार्यक्रम.
हो ऐकलं ना मॅडम. हो ऐकलं ना मॅडम
हा, जे उशिरा जॉईन झाले त्यांनी ऐका. असं मगाशी सुरुवातीला महत्वाच्या काही गोष्टी सांगितल्यात उद्याच्या संकल्पाबद्दल, तर त्या सगळ्यांनी लिहा आणि तुम्ही तसे संकल्प सोडून पूजा करा.
हो. हो मॅडम.
ठीक आहे, चालेल.
हो मॅडम.
चला, धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
धन्यवाद.